सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
माण खटावच्या जनतेनं विकासाला महत्त्व दिलं आणि गेल्या अनेक वर्षापासून जे जातीवादी विष या तालुक्यामध्ये पेरण्याचा प्रयत्न केला, समाजासमाजामध्ये, गावागावामध्ये आणि शेवटी शेवटी तर तालुक्या तालुक्यामध्ये द्वेष पसरवायचा प्रयत्न केला आणि कुठलंही विकास काम नसताना, कुठलाही अजेंडा नसताना फक्त जयकुमार गोरेच्या द्वेषानं पछाडलेले, ज्यांना स्वतःच्या मातीबद्दल प्रेम नाही, या मातीमध्ये आलेल्या पाण्याबद्दल प्रेम नाही, अशा प्रवृत्तीची लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन गेल्या 3 निवडणुका माझा पराभव करण्या, 4 निवडणुका माझा पराभव करण्याचा प्रयत्न करतायत. खटावमानच्या जनतेनं त्यांना चोख उत्तर दिलेलं आहे. मला वाटतं आता तरी शहाणे होतील. पण मी सगळ्यात पहिला खटावमानच्या जनतेला, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन, माझ्या कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देईन. त्यासोबत डॉक्टर येळगावकर साहेब असतील, खास करून शेखरभाऊ गोरे असतील, संदीप दादा असतील, आमचे सगळे सहकारी असतील, या सगळ्यांनी या विजयाला हातभार लावलेला आहे. सगळ्यांनी मनापासूनची मेहनत कष्ट घेतलेला आहे आणि त्याचाच परिणाम आपण बघतो की भारतीय जनता पक्षानं या 2.5 वर्षामध्ये केलेलं काम, खास करून आजच्या सगळ्या विजयाचं श्रेय मी जसं माझ्या जनतेला देईन, माण खटावच्या जनतेला देईन, माझ्या लाडक्या बहिणींना देईन, त्याच्यासोबत या मतदारसंघामध्ये ज्या माणसानं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कायदे बदलले, पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांनी खूप मोठी रिस्क घेतली आणि कृष्णाखोरे लवादाच्या पाणी वाटपाचं जो वाटप झालेलं त्याचं फेरवाटप केलं आणि या भागाला चा दुष्काळ हटवण्यासाठी ज्यांनी मदत केली त्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या विजयाचं मी श्रेय देईन. आपण सगळेजण या ठिकाणी बघता की हा विजय आदरणीय भारतीय जनता पक्षासोबत आदरणीय मोदीजींच्या कर्तृत्वाचा आहे, मोदीजींच्या धोरणाचा आहे, भारतीय जनता पक्षाच्या धोरणाचा आहे आणि जे भारतीय जनता पक्षाने सामान्य माणसासाठी केलेलं काम आहे, सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून केलेलं काम आहे, त्याचा हा विजय आहे.
जिल्ह्यात आता महायुतीचे सगळेच उमेदवार आघाडीवर दिसतात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मुळातच गेल्या अनेक वर्षापासून वास्तविक पाहता हे घडणं आवश्यक होतं, ते आता उशिरा का होईना घडलेलं आहे. परंतु ज्या शरद पवार साहेबांच्या विचाराच्या पाठीशी हा जिल्हा राहिला, त्या शरद पवार साहेबांनी या जिल्ह्यासाठी काही केलं नाही. ना पाण्या प्रश्नासंदर्भात, विकासाच्या प्रश्नासंदर्भात, ना MIDCच्या संदर्भात, औद्योगिकरणाच्या संदर्भात काही केलं नाही. फक्त या जिल्ह्याच्या मताचा आणि या भावनेचा वापर करून जिल्ह्याचा वापर केला आणि त्याचा परिणाम आपण सगळ्यांनी बघितलं की हा सगळा भाग पाण्यापासून वंचित होता, विकासापासून वंचित होता आणि आता जनतेच्या लक्षात आलं, लोकांच्या लक्षात आलं आणि आता लोकांनी निर्णय घेतला आहे की विकासासोबत जाण्याचा, पाण्यासोबत जाण्याचा, जे काम करतंय त्यांच्या सोबत जाण्याचा निर्णय जनतेने घेतलेला आहे. म्हणून आज आपण बघतो जिल्ह्यामध्ये महाआघाडीचा सुपडा साफ झाला.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.